आजचा हा बेत खूप मस्त असं झालेला आहे. छान अशी बाजरीची उकडीची भाकरी आपण केलेली आहे तीळ घालून. ही आहे पूड चटणी, चंदन बटव्याची ताकातली भाजी आणि छान असं घरचं लोणी. मग काय विचारता, तर आपण पाहणार आहोत आजचा हा पदार्थ. नर्मदे हर हर अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या आपल्या या भागामध्ये आपण चंदन बटव्याची ताकातली भाजी आपण करणार आहोत. त्याचबरोबर बाजरीची उकडीची भाकरी ही मी दाखवणार आहे. तर या निमित्ताने आपण भेटत आहोत. तुमच्या सगळ्यांचं रुचिरा चॅनेलवर नेहमीप्रमाणे मनापासून स्वागत आहे. आपण ही जी तयारी बघतो आहोत ती चंदन बटवा म्हणून जी पालेभाजी मिळते त्याची भाजी आपण तयार करणार आहोत. ती ताकातली करणार आहोत. म्हणून हा एकदम बारीक चिरलेला चंदन बटवा आहे की जो शेतात सहजपणाने येतो. त्याला खरं म्हणजे लावावं लागत नाही, तण या स्वरूपात ते असतं, त्यामुळे त्याला कसदार अशी छान ही भाजी तयार होते. त्याच्यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत, ताक, ही आहे फोडणीची तयारी, हिंग, हळद, जिरं आपण घालू शकता त्यात, मीठ, डाळीचं पीठ आणि डाळ आणि दाणे जे भिजवलेले आहेत ते आपण सगळं हे कुकरमध्ये लावणार आहोत. ते हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये मी मीठ घातलेलंच आहे आधी. यामध्ये सुद्धा आपण मीठ घालून घेणार आहोत थोडंसं. कुकरमध्ये आता शिट्टी करणार आहोत याला. तोपर्यंत आपण भाकरीची तयारी करूया. हे आहे बाजरीचं पीठ, मीठ, तीळ. आपण तिळावरची भाकरी करतो त्याप्रमाणे ती करायची आहे. तांदूळाची उकड करतो त्याप्रमाणे आपल्याला ही उकड करायची आहे. त्याकरता पाणी जेवढ्याच तेवढं घ्यायचं आहे, म्हणून जेवढं पीठ आहे तेवढंच आपण पाणी घेणार आहोत. हे मी आता पाणी मोजून घालते. यात उकड यासाठी काढायची की बाजरीचं पीठ जरा रफ असतं, त्याची भाकरी होते ती कडकसर होते. ज्यांना उकडीच्या भाकरी आवडतात त्याकरता म्हणून आपण ही भाकरी तयार करणार आहोत. उकड त्याकरता घेणार आहोत. पाणी उकळलं की त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. एक चमचा तेल सुद्धा याकरता वापरते, म्हणजे मऊसरपणा येतो भाकरीला. पाणी उकळलेलं आहे छान आणि यामध्ये पीठ घालूया. लगेचच ढवळून घ्यायचं आहे. ही जी उकड आहे ती आपली ढवळून झालेली आहे. याला आता झाकण ठेवून द्यायचं आहे. थोड्या वेळाने आपल्याला ही मळून घ्यायची आहे चांगली. यामध्ये आपण तीळ सुद्धा वापरणार आहोत. संक्रांत म्हटलं की तिळाचं महत्व आलंच. जी उकड आहे ना ती आपण आता यामध्ये घालून देणार आहोत. थोडा वेळ झालेला आहे, आपण आता ही मळून घ्यायची आहे. ही आपण उकड घेतलेली आहे, पण आणखी एका पद्धतीने सुद्धा आपण ही करू शकतो. आपण पाणी उकळतो ना, ते नुसतं घातलं आपण पिठामध्ये तर त्याला ओतवणी असं म्हणतात. तर ओतवणीचं पाणी आपण घालू शकतो, त्याने पण भाकरी छान मऊ होतात. तांदूळाची भाकरी केली की याप्रमाणे केली जाते उकडीची. ही बाजरीची भाकरी सुद्धा देशाभर केली तर ती साध्या पाण्यावर किंवा आत्ता सांगितलं त्याप्रमाणे ओतवणीवर ही भाकरी केली जाते. मऊसर छान हवी असेल तर आपण उकड काढू शकतो त्याची, म्हणून ही आपण उकड काढलेली आहे. भाकरी तयार करणार आहोत याच्या. ह्या भाकरी करताना आपण त्या कणकेवर लाटणार आहोत. कणिक का घ्यायची तर आपल्याला पाणी लावायचं नाही भाकरीला पुन्हा, त्यामुळे कणिक चालू शकते आणि छान मऊसर होतात. ह्याच्याबद्दल एक म्हणजे आपल्याला माहितीच आहे की जेवढं पीठ जुनं होतं तेवढं बाजरी कडू व्हायला लागते, त्यामुळे पीठ एकदम नवं नवं पाहिजे. आपण पाहतो आहोत उकड काढल्यामुळे छान त्याला नितळपणा असा आलेला आहे पिठाला, नाहीतर चिरा वगैरे जातात, म्हणजे त्याला आपण विरी जाणं असं म्हणतो. तर त्या जाऊ द्यायच्या नसतील तर पीठ ताजंच असलं पाहिजे. आपल्याला तवा आधी तापून घ्यायचा आहे. थापून किंवा लाटून तुम्ही कशीही करू शकता. आपण पाहिलं की कणिक वापरलेली आहे याला मी, कारण आपल्याला पाणी फिरवायचं नाही आहे भाकरीवर उकड घेतलेली असल्यामुळे. दुसरी भाकरी आपण आता लाटून करणार आहोत. पहिली आपण थापून केलेली आहे. ही आपण आता फक्त पिठावरच लाटणार आहोत. उकडीची भाकरी ही तव्यावरच भाजून घ्यायची असते. मस्त असा बाजरीचा खमंग वास येतोय. आता bajrichi bhakri केली म्हणजे लोणी आलंच, तर आपण छान घरचं असं लोणी त्याच्यावर घालणार आहोत. मग चव ती काय विचारता, खूप सुंदर होते. मस्त अशी छान टम्म फुगलेली आहे भाकरी, आपण बघू शकतोय. आपण कुकरमध्ये चंदन बटवा आणि डाळ दाणे शिजवून घेतलेले आहेत, आपण पाहतोच आहोत. कढई ठेवतीये फोडणी करता, तेल घालून घ्यायचंय त्यामध्ये 2-3 चमचे. आपण हे सगळं फोडणीचं साहित्य घेतलेलंच आहे. आता भाजी मिळून येण्याकरता काय करायला पाहिजे तर ताकामध्ये सुद्धा पीठ कालवता येतं किंवा याचं पालेभाजीचं वगैरे पाणी काढून त्याच्यामध्ये जर पीठ घातलं तर गोळा होऊन येते. कमी तिखटाची मिरची आपण यामध्ये घातलेली आहे. ताकातली भाजी जेव्हा असते तेव्हा जिरं आणि हिंगाचा त्याला स्वाद येतो, म्हणून ते घालायचं आहे. ताकातल्या कोणत्याही भाज्या करताना याचप्रमाणे केल्या तर छान गोळा होऊन येते ती भाजी. मोहरी तडतडते, जिरं घालून द्यायचं आहे, हिंग, हळद, दाणे आणि डाळ. त्याच वेळेला आपल्याला पीठ घालून द्यायचं आहे.
म्हणजे ती एकजीव अशी होते. हे आता ढवळायचं आपल्याला, किंवा दुसरी पद्धत सांगितलं तसं की ताकामध्ये पीठ घालून घ्यायचं, पण हे खमंग परतलं जातं फोडणीवर, म्हणून याप्रमाणे मी आजकाल करते. हे घालून झालं की आपल्याला पहिल्यांदा पाणी घालून द्यायचं आहे आणि मग भाजी आपल्याला सारखी करून घ्यायची. यामध्ये अशी ती घोटली जाईल. भाजी तयार झालेली आहे चंदन बटव्याची. तुम्हाला आवडत नसेल तर ताक तुम्ही स्किप करू शकता, पण ताकातली भाजी आहे म्हणून आपण ताक घालून देणार आहोत. थोडंसं आंबटसर ताक असायला पाहिजे. चंदन बटवा, चाकवत अशा निरनिराळ्या पालेभाज्या, मेथी आपण याच पद्धतीने करू शकतो. ही भाजी आता उकळू द्यायची आहे. आजचा माझा उकडीची bajrichi bhakri, चंदन बटव्याची ताकातली ही पळीवाढी भाजी जर तुम्हाला आवडली असेल व्हिडिओ जरूर शेअर करा. बघा, अगदी नेहमीचा पदार्थ आहे असं वाटला तरी सुद्धा करून बघा. तुम्हाला हवी असेल तर त्यामध्ये साखर घालू शकता, पण मी काही यामध्ये साखर घातलेली नाही. आणि धन्यवाद. आपण भेटूया पुन्हा अशा छान नवनवीन व्हिडिओ सहित. धन्यवाद.